नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आदेशानुसार पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी तेजश्री सातपुते या महिला IPS अधिकाऱ्याची SITचे प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. आता तेजश्री सातपुते कोण असा प्रश्न पडलेला आहे. तर त्या अतिशय अनुभवी आणि कर्तव्य दक्ष अशा महिला पोलीस अधिकारी आहेत. IPS, UPSC pass झालेल्या आहेत त्या. अहिल्यानगर शेवगाव तालुक्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांची आई शिक्षिका होती आणि त्यांचं जे अलीकडच्या काळातलं जे कर्तृत्व आहे, अगदी प्रोबेशन काळामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या दारूच्या ज्या बेकायदा भट्ट्या होत्या त्या जवळपास 80% त्यांनी नष्ट केल्या होत्या. त्याच्यानंतर 27 जून 2025 रोजी त्यांची राज्य राखीव पोलीस दलाच्या कमांडरपदी नियुक्ती झालेली आहे. आता त्यांच्यावर ही नवीन जबाबदारी येऊन पडलेली आहे आणि त्या कशा पार पाडतील हा प्रश्न आहे. आता सातारा जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे रणजित निंबाळकर, जयकुमार गोरे येस आणि रामराजे निंबाळकर, सचिन पाटील हे सगळे जे राजकारणी आहेत ते कशा प्रकारचं राजकारण करतात आणि आता ज्या Dr.Sampada Munde आत्महत्या प्रकरणाचा तपास करण्याची मोठी जबाबदारी आलेली आहे, अशा वेळेला रणजित निंबाळकर विरुद्ध रामराजे निंबाळकर असा कलह देखील माजलेला आहे. आता मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ज्या पद्धतीने घाई केली रणजित निंबाळकर यांना क्लीन चिट देण्याची आणि अतिशय विरोधकांनी तो मुद्दा उचलून धरल्यानंतर अगदी काल manojjarangepatil यांनी मागणी केल्यानंतर त्याच्यानंतर सगळे विरोधक की एक महिला IPS अधिकारी पाहिजे SIT मध्ये आणि SIT आधी नेमा, मग ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ते करावं लागलेलं आहे. आता डॉक्टर प्रमोद मुंडे हे जे Dr.Sampada मुंडेंचे भाऊ आहेत त्यांनी मागणी केलेली आहे की आता उच्च न्यायालयाचे माजी म्हणजे निवृत्त न्यायाधीश असतील तर ते अधिक चांगलं, अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. एकूणच आता तेजश्री सातपुते यांची परीक्षा आहे की आता परीक्षा काय आहे त्यांची, की गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ज्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी काल न्यायालयाने दिलेली आहे, त्यांच्यावर रुपाली चाकणकर, जयकुमार गोरे, तुषार जोशी पोलीस अधीक्षक यांनी ते लव्ह ट्रायंगल जो उभा केलेला आहे तो सोडून डॉक्टर अंशुमन धुमाळ पासून अगदी रणजित निंबाळकर यांच्यापर्यंत कशा कशा प्रकारचे त्याच्यावर मानसिक तणाव होते, दाब होते, याचाही त्या तपास करणार का, हे सगळं महत्वाचं आहे. आपण त्याविषयी बोलतोय. दर्शकांना माझी विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी.
Dr.Sampada Munde नीट परीक्षेमध्ये उत्तीर्ण टॉपर राहिलेली मुलगी, ती आपली सेवा कर्तव्य दक्षपणे बजावत होती. आता हे कशावरून सिद्ध झालेलं आहे? तिने तिची बंडखोर वृत्ती ह्या व्यवस्थेच्या विरुद्ध, म्हणजे पोलीस कशा प्रकारे फिट अनफिटचा दाखला असेल किंवा पोस्टमॉर्टम असेल या संबंधी पोलीस कसा हस्तक्षेप करतात हे उदाहरणासह तिने तक्रार केली होती. ती कुणाकडे केली होती? राहुल धस नावाच्या DYSP कडे तक्रार केली की मी माझं कर्तव्य बजावत असताना हे हे पोलीस अधिकारी मला त्रास देतात, अगदी माझ्या तिकडं त्या faltan उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतात, डॉक्टरांच्या खुर्चीवर बसतात, तिथून वाटेल तसे आदेश देतात. त्याच्यामध्ये गोपाल बंद्याचं देखील नाव. आणि मग ज्या वेळेला डॉक्टर अंशुमन धुमाळ हे अधिष्ठाता, गोपाळ बंदेंचं नाव, मग ते इथं येऊन काय करायचं ते त्याचं मला काही सांगू नका, त्याचं मला काही माहिती नाही, असे उर्मट उत्तरं या अंशुमन धुमाळने दिलेली. आणि हा जो अधिकारी आहे हा राजकारण्यांच्या हातातलं बाहुलं म्हणून काम करत होता असं प्रथमदर्शनी दिसतंय एकूण सगळ्या गोष्टीवरून. त्यामुळं मॅग्मो संघटनेने मागणी केली की याची देखील चौकशी करा. त्याच्या पुढे जाऊन जसं डॉक्टर संपदा आपलं कर्तव्य बजावत असताना पारदर्शकपणा असावा, आपल्या कामामध्ये कुठेही कसूर राहता कामा नये, योग्य तेच वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं पाहिजे आणि चुकीचं दिलं तर उद्या माझ्यावरच येईल ते सगळं, हे तिने ते लिहून ठेवलेलं आहे सगळं. त्याचं उत्तर दिलं गेलं नव्हतं. मग तिने RTI अंतर्गत, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट अंतर्गत माहिती विचारली की काय केलं ते सांगा, तरी देखील तिला कळवलं नाही. आता RTI act काय सांगतोय, किती दिवसामध्ये तक्रारीचं निवारण केलं पाहिजे. जर Dr.Sampada Munde या कार्यरत असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्याच्या बाबतीत जर RTI खातं असं वागतंय तर इतरांचं काय होत असेल तुम्ही याचा विचार करा. लाखो तिकडं तक्रारी पडलेल्या आहेत, सगळा आनंदी आनंद आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला हा जो दबाव तिच्यावर सातत्याने होता, 2 वर्ष तिने सहन केला, आणि मग डॉक्टर प्रमोद मुंडे तिचे जे भाऊ आहेत त्यांना असं का वाटलं बरं की आता तेजश्री सातपुते यांना तुम्ही नेमलेलं आहे, ते नेमत असताना किंवा रश्मी शुक्ला तसा आदेश पारित करत असताना इकडं त्यांच्या गावाला कवडगावला डॉक्टर प्रमोद मुंडे मागणी करत होते की उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती या SIT मध्ये असावेत अशी मागणी करत होते. का करत होते?
कारण की परिस्थिती भीषण. जसं सुरुवातीला सांगितलं, महिला आयोगाच्या अध्यक्षा रील स्टार रुपाली चाकणकर यांना घाई झाली, ताबडतोब त्यांनी ते सांगितलं, लव्ह ट्रायंगल कसे मेसेज आलेले आहेत वगैरे वगैरे, ती सगळी कहाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याची जरी जयकुमार गोरे हे सोलापूरचे सध्या पालकमंत्री आहेत, त्यांनी देखील ते फार भयानक आहे त्यांचं चॅटिंग, ते काही लोकांसमोर आणण्याची गरज म्हणजे लोकांसमोर आणता येणार नाही वगैरे अशा प्रकारचं वक्तव्य करून काय केलं त्यांनी की या तपासाची जी दिशा आहे ही कुठं सीमित राहायला पाहिजे. प्रशांत बनकर, गोपाल बदने, संपदा मुंडे, लव्ह ट्रायंगल त्यांच्यामध्ये झालेलं चॅटिंग, विषय संपला. एवढ्या पुरता ठेवायचं आहे. कारण रणजित निंबाळकरांचं राहुल ते राजेंद्र शिंदे, रोहित नागटिळक वगैरे असे PA Ranjit Nimbalkar, मग ते कसे PM अहवाल बदलायला लावले, फिट अनफिटच्या बाबतीत काय केलेलं आहे वगैरे, ते सगळं कसं आहे ते झाकोळलं गेलं पाहिजे. आपला उद्देश तेवढाच आहे. उद्या जर एखादा अधिकारी थेटपणे जसा अंशुमन धुमाळ काही असतं तर यांनी काही तेवढा आग्रह धरला नसतं. त्यांनी म्हटलं असते की नाही नाही सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. परंतु आपलाच दादा माणूस आणि जो मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा खास चाहता आहे अशा माणसाची सुटका करायची, संशयाची जी भूतं त्यांच्या अवतीभोवती जी नाचत आहेत ती दूर झाली पाहिजेत, म्हणून तपास कसा एका विशिष्ट मर्यादेमध्ये करायचा. आणि आता तुम्ही बघा, पोलीस कोठडी मागितल्यानंतर न्यायालयाने सांगितले की आता तुम्ही काय करा, यांना न्यायालयीन कोठडी, आम्ही पोलीस कोठडी देत नाही, तुम्हाला आवश्यक ते जे पुरावे आहेत, तुम्हाला जे यांच्याकडून वधून घ्यायचं होतं, जे परिस्थितीजन्य पुरावे तुम्हाला जे आवश्यक होते ते मिळालेले. तुम्हाला सायबर क्राईम म्हणजे सायबर सगळा ती टीम कामाला लावलेली आहे, तुमच्या हातामध्ये ते सगळं आहे. म्हणजे पोलिसांनी काय केलेलं आहे न्यायालयामध्ये की जितकं आपल्याला ती जी आपली कार्य, आपली जी दिशा ठरली त्याच दिशेने करायचं, आणि त्यामुळं जनक्षोभ माजलेला आहे. खरं कारण ते की तुम्ही इकडं पानं कितीतरी हजारो शब्दांमध्ये जे काही डॉक्टर संपदा मुंडेंनी सगळी जी कहाणी व्यवस्थेमधले सगळी घाण ही कागदावर उतरवलेली आहे आणि थेटपणे तिच्यावर जो मानसिक दबाव आणि त्यामुळे ती त्रस्त होती अतिशय, हे मात्र कुठं उल्लेख नाही आणि त्याच्यामुळे जनक्षोभ माजला. मग विरोधकांनी ते कार्यक्रम करणं सुरू केलं पुराव्यानिशी, हे काय ते काय ते काय. बरं, आता SITची मागणी जसं काल आपण बोललो की फक्त राजकीय दृष्ट्या झालेली नाही, डॉक्टर संघटनेने केली, नातेवाईकांनी केली आणि ते अखेर ते केलेलं आहे. आता अपेक्षा कुणाकडून आहे? तेजश्री सातपुते यांच्याकडून अपेक्षा. त्या साताऱ्याच्या पोलीस अधीक्षका होत्या, मग आता हेच सगळे तपासाच्या अंतर्गत हे सगळे येणार आहेत, रणजित निंबाळकर वगैरे ते सगळं, तर ते सगळं त्या कोणत्या दिशेने नेतात का त्याही फक्त त्या सीमित पद्धतीने जातात, हे असं शंका.
कारण maharashtra मध्ये कसं आहे की वस्तुस्थिती लक्षात न घेता फक्त राजकारण करे, जातीपातीमध्ये लावायचं, या गुंडाला सांभाळायचं, त्या गुंडाला सांभाळायचं, याची टोळी मोठी करायची, त्याची टोळी लहान करायची, ती राजकीय टोळी असो नाही तर गुंडगिरीची टोळी असो. पुन्हा आम्ही कधीतरी आमच्यावर अनेक लोक फोटो काढतात असं म्हणायला मोकळे. मग आता महादेव मुंडेच्या हत्या प्रकरणी काय झालेलं? SIT नेमलेली, काय झालं पुढे? तो कृष्णा आंधळे आजही का फरार आहे त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला? अनेक प्रश्न प्रलंबित आहे. हे जे आहे हे लोकांना म्हणजे प्रचंड आता जनभावना जी आहे ना ती अतिशय क्षुब्ध झालेली आहे या गोष्टी, नको नको झालेलं आहे. आणि मग असं ज्या वेळेला वैद्यकीय सेवा वगैरे अशा प्रकरणामध्ये असं सगळे व्यवस्थेची बळी होत ठरत असतील तर करायचं काय, हाच सर्वसामान्यांचा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.